एकीकडे रशियानं भारताला पाठिंबा दिलेला आहे, समर्थन दिले, तर दुसरीकडे तुर्कीनं मात्र पाकिस्तानला उघडपणे पाठिंबा दिलाय. तुर्कीची युद्धनौका ही पाकिस्तानच्या कराची बंदरात दाखल सुद्धा झाली आहे. भारत पाक तणावानंतर तुर्कीनं पाकिस्तानची उघडपणे बाजू घेतली आहे. याआधी तुर्कीनं एक विमान पाकिस्तानात पाठवलं होतं. विमानातून तुर्कीनं पाकिस्तानात शस्त्रसाठा पाठवल्याची माहिती सुद्धा समोर येते आहे. तर तुर्कीनं पाकिस्तानला पाठिंबा दिलेला आहे. तुर्कीची एक युद्धनौका ही पाकिस्तानमध्ये पोहोचलेली आहे. सोबतच याआधी विमानातून तुर्कीनं पाकिस्तानात शस्त्रसाठा पाठवल्याची माहिती सुद्धा समोर येते आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय घडामोडींना वेग आलेला आहे. एकीकडे रशियानं भारताला पाठिंबा दिलेला आहे, समर्थन दिलं आहे. इग्ला एस हे क्षेपणास्त्र सुद्धा जर युद्ध झालं तर वापरता येणार आहे. त्या पार्श्वभूमीवर दुसरीकडे पाकला मात्र तुर्कीनं उघडपणे पाठिंबा दिलेला आहे. भारत पाक तणावानंतर तुर्कीनं पाकिस्तानची बाजू घेतली आहे. याआधी तुर्कीनं एक विमान पाकिस्तानात पाठवलं होतं आणि या विमानातून तुर्कीनं पाकिस्तानात शस्त्रसाठाही पाठवल्याची माहिती ही समोर येते आहे. तर आता तुर्कीनं पाकिस्तानला एक युद्धनौका पाकिस्तानात पाठवलेली आहे. ही युद्धनौका पाकिस्तानच्या कराची बंदरात दाखल सुद्धा झाली आहे. ही दृश्य आपण पाहतोय. तुर्कीनं युद्धनौका पाकिस्तानला पाठवलेली आहे आणि ही युद्धनौका कराची बंदरामध्ये दाखल झाली आहे. तुर्कीनं पाकिस्तानला उघडपणे पाठिंबा दिलेला आहे. याआधी तुर्कीनं एक विमान पाकिस्तानात पाठवलं होतं आणि या विमानातून शस्त्रसाठा पाठवल्याची माहिती समोर येते आहे.